नमस्कार मेज मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा माहितीपूर्ण व्हिडिओ मिळवण्याकरिता. तर आज आपण बघणार आहोत बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार नोंदणी रजिस्ट्रेशन कसं केले जाईल. दोन हजार चोवीसमध्ये फॉर्ममध्ये पण थोडेफार बदल झालेले आहेत आणि तुम्हाला यात पंधरा हजार रुपयापर्यंत सामानाची पेटी मिळते, त्यात पूर्ण डिनर सेट वगैरे मिळतो, पाच हजार रुपये अनुदानही मिळते आणि ते पेटीचं कार्ड बनल्यावर, कामगारांचं कार्ड बनल्यावर तुम्हाला एका लाखापर्यंत शिष्यवृत्ती फॉर्मही त्यावर म मिळतो. म्हणून हे सगळं करायचं आहे तर त्यासाठी नोंदणी कशी करायची आहे ते आपण या फॉर्ममध्ये बघणार आहोत. पण व्हिडिओला एंडपर्यंत विदाऊट स्किप करता बघा, कारण छोट्या छोट्या टिप्स पण मधामधात दिल्या आणि लास्टमध्ये तर सर्वात इम्पॉर्टंट माहिती सांगितल्या गेलेली आहे, म्हणून व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंक ओपन करताच तुमच्यासमोर असं होम पेज ओपन होणार. होम पेज ओपन होताच तुम्हाला पहिला बॉक्स आहे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, जो ग्रीनमध्ये दिसत आहे, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करताच तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होणार. तर तुम्हाला इथे तुमचं लोकेशन म्हणजे डिस्ट्रिक्ट कोणतं पडते तर ते नागपूर सिलेक्ट करणार मी. मग तुम्हाला तुमचं इथे आधार नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर द्यायचा आहे. बघा, मोबाईल नंबर जो द्याल तो तुमच्या कार्डवरही राहील आणि तोच मोबाईल नंबर तुम्हाला नेहमी लागणार ओ टी पी करता कोणतेही फॉर्म भरण्याकरिता. मग दोन्ही टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्म केल्यावर तुमच्यासमोर फॉर्म ओपन होईल, ते तुम्हाला दिसेल. आपल्या हाताचे ठसे आता डाटाबेसवरही अपडेट होणार आहे यांच्या. तुम्हाला आता पहिले तर भरायची आहे वैयक्तिक माहिती, पर्सनल डिटेल. तर पहिले तुम्हाला तुमचं नाव भ टाकायचं आहे, फर्स्ट नेम. इथे तुम्हाला तुमचं मोबाईल नंबर, आधार नंबर हे दिलेलं आहे, हे भरायची गरज नाही आहे.
लास्ट नेम टाकत आहे मी. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं लिंग सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं मॅरिटल स्टेटस सिलेक्ट करायचं आहे. तुमची जन्मतारीख टाकायची आहे आणि तुमची जन्मतारीख टाकताबरोबर ऑटोमॅटिकली तुमची एज येऊन जाणार. मग तुमची कास्ट कोणत्या कॅटेगरीची आहे ते टाकायचं आहे. हे सगळं टाकल्यानंतर दुसरं येईल ॲड्रेस, जे तुम्हाला तुमच्या आधारनुसार टाकायचं आहे. House number, road, village, city, state, district, taluka, post कोणती येते आणि पिनकोड काय येते. आता मी जसं गावाचं नाव टाकत आहे पत्त्या आधार पत्त्यानुसार, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करणार, तालुका सिलेक्ट करणार, पोस्ट पण सिलेक्ट करणार आणि पिनकोड टाकणार. हे सगळं टाकल्यानंतर तुम्हाला कौटुंबिक तपशील करायची आहे. तुम तुमची तर डिटेल दिलीच राहील, फक्त तुम्हाला तुमचं शैक्षणिक माहिती टाकायची आहे, म्हणजे किती वर्ग शिकले आहात. तसंच कौटुंबिक तपशीलमध्ये तुमचे आई वडील, पत्नी आणि पहिल्या दोन पाल्यांचीच नावे भरावीत. तर यामध्ये फर्स्ट नेम, आडनाव, मग हजबंड नेम, मग तुमची जन्मतारीख भरायची आहे. जन्मतारीख टाकताबरोबर तुमची वय येणार. त्याच्यानंतर रिलेशन काय आहे जे अप्लिकंट आहे त्यांच्यासोबत, मग तुमचा आधार नंबर टाका. आधार नंबर टाकल्यावर तुमचा व्यवसाय काय आहे, मग एज्युकेशन किती शिकले आहात आणि नॉमिनी कोणाला ठेवायचं आहे. नॉमिनी ठेवायचं असेल तर त्या व्यक्तीच्या नावासमोर सर्कल दिला राहील, बस फक्त त्याला क्लिक करायचं. आता मला यांची आईला ॲड करायचं आहे तर मी ॲड टू मोअर करणार आणि मी त्यांची डिटेल जसं बॉक्सवरती दिले आहे त्याच्यानुसार, म्हणजे जसं पहिलं नाव, त्याच्यानंतर त्यांचं आडनाव, मग त्यांच्या वडिलांचं नाव, मग त्यांची म्हणजे यांचं हजबंडचं नाव आणि मग त्यांची जन्मतारीख. त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती तपशील म्हणजे एम्प्लॉयर डिटेल, कामाची माहिती टाकायची आहे. मग इथे मग तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे opt all type of helpers, नंतर कॉन्ट्रॅक्टर अँड डेव्हलपर. तुमचं रजिस्ट्रेशन नंबर जे तुम्ही नव्वद दिवसाचं फॉर्म भरून आणलं असेल तिथे तुमचं नोंदणी क्रमांक दिला राहील आणि डिस्पॅच डेट म्हणजे जावक दिनांकही दिलं राहील, ज्या तारखेला तुम्ही ते फॉर्म भरलेला आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या ठेकेदाराचं नाव काय आहे ते भरायचं. मग नियुक्त्याचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आणि तालुका पण सिलेक्ट करायचा आहे. ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स आता अपलोड करायचे आहे यात.
माहिती न चुकता भरायची आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे जो तुमचा फॉर्म राहील त्यावर थोडीही खोडतोड हवी नको आहे, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. त्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. फोटोमध्ये एक लाईव्ह फोटो तुम्ही कॅप्चर करू शकता, नाहीतर मग अपलोड करू शकता. तर आता मी इथे लाईव्ह फोटो कॅप्चर करत आहे. अप कॅप्चर केल्यावर टेक अ स्नॅपशॉटवर क्लिक करायचं आणि अपलोड करायची असेल तर अपलोडवर जाऊन सिलेक्ट करून फाईल अपलोड करायचं आणि अपलोड या यावर क्लिक करून टाकायचं. त्यानंतर सपोर्टिंग डॉक्युमेंट्समध्ये तुम्हाला ॲड्रेस प्रूफसाठी आधार कार्ड टाकायचं आहे आणि नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र टाकायचं आहे, जो फॉर्म तुम्ही भरून आणलेला असेल ठेकेदाराकडून तो. दोन्हीही डॉक्युमेंट स्कॅन झाल्यावर दोन्ही डॉक्युमेंट पी डी एफमध्ये स्कॅन करा. जेव्हा तुम्ही चूज फाईल कराल तेव्हा तुम्हाला जे पी ई जी यात दिसणार नाही, म्हणून कन्फ्यूज होण्यापेक्षा तुम्ही पी डी एफमध्ये स्कॅन करा. चेकबॉक्सला क्लिक करा, सेंड यावर सेव्ह यावर क्लिक करा. त्यानंतर तुम रजिस्टर्ड मोबाईल नंबर राहील त्यावर ओ टी पी जाईल. O T P O T P आहे ते टाका आणि व्हॅलिडेट ओ टी पी करा. आता सर्वात मोठी आणि आखरीची महत्त्वपूर्ण सूचना म्हणजे हे, जेव्हा तुम्हाला ओ टी पी येईल, तुम्ही वारंवार ओ टी पी तेच टाकाल, पण तरीही हे रॉंग ओ टी पी म्हणणार. इथे थोडा साईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्ही रिसेंड कराल तरी त्यांना तेच ओ टी पी जाईल, म्हणून व्हॅलिडेट ओ टी पीला दोन तीनदा क्लिक करा. त्यावर दोन तीनदा क्लिक करून करून असं येणार. दोन तीनदा क्लिक केल्यानंतर तुमची रिसिप्ट जनरेट होणार. पावती अशा प्रकारे निघणार. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe to our channel. Thank you.